श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 एप्रिल, वार बुधवार आणि उद्या आलेली आहे श्रीरामनवमी. रामनवमी ही चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरी केली जाते आणि म्हणूनच हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांचा जन्म हा दुपारी 12 वाजता झाला म्हणून दुपारी 12 वाजता श्रीरामांची पूजाही केली जाते. तसेच या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची पूजा केली जाते. मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी प्राप्त होत असते. तसेच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उद्या रामनवमीला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व दोष, संकट, अडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या तिथीला अनेक योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. कारण चैत्र नवरात्रीमधला हा 9वा दिवस म्हणजेच रामनवमी म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी पहा, आपण अनेक सेवा करत असतो, अनेक प्रकारचे उपाय सुद्धा करत असतो आणि जेव्हा आपण हे उपाय आणि सेवा करत असतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला उद्या सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने बघा, आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही अडचणी असेल, कळत न कळत काही वाईट कर्म आणि पाप आपण केलेली असतील तर त्यातून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी जे पण तुम्ही छोटे मोठे उपाय करणार आहात त्याचे फळ तुम्हाला निश्चित प्राप्त होण्यासाठी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपलं शरीर आणि मन हे शुद्ध असेल तर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला तुरंत मिळत असतं. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, यामुळे सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाण्यानं स्नान करा. थंड पाणी घेणं शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीपत्र. उद्याच्या दिवशी तुळशीपत्राला विशेष महत्त्व आहे, यामुळे उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपण प्रभू श्रीरामांना जो नैवेद्य दाखवणार आहोत त्यावरती सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र न चुकता ठेवायचं आहे, कारण या दिवशी तुळशीपत्रांना विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल चंदन किंवा पिवळं चंदन कोणतंही तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर या दोघांपैकी एक तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. गोमूत्र असेल तर अतिशय उत्तम, कारण या दिवशी गोमूत्राला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. आणि जेव्हा तुम्ही गोमूत्र टाकून स्नान करता तेव्हा तुमच्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता ही निघून जाते. तुळशीचं पान टाकल्याने प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व अडचणी, वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन वस्तू टाकायच्या आहेत. तुम्हाला या तीन वस्तू टाकून स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. कुणी कुणी डायरेक्ट डोक्यावरती पाणी घेतं तर कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं आणि स्नान करत असतात. परंतु चुकूनही आपल्याला डायरेक्ट डोक्यावरती किंवा गुडघ्यावरती पाणी घ्यायचं नाही. सर्वप्रथम आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी टाकायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी टाकायचं आहे आणि नंतर डोक्यावरती पाणी टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला एका मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे, तो म्हणजे जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करत हे स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्ण किंवा प्रभू श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा केशर मिश्रित कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल, पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत तुम्हाला, कारण प्रभू श्रीरामांना पिवळी फुले आणि पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे प्रभू श्रीरामांना पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि तुम्हाला पिवळे वस्त्र देखील परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर पिवळ्या कलरचा जो तुम्ही नैवेद्य बनवणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला पिवळा कलर येण्यासाठी केशर टाकायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला प्रभू श्रीरामांना अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई सुद्धा बाजारातून आणू शकता किंवा पिवळ्या रंगाचा शिरा बनवू शकता. असं पिवळ्या रंगाचा नैवेद्य आपल्याला प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि नैवेद्य अर्पण करताना त्यावरती तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला ज्या पण सेवा करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी पहा, रामरक्षा सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला प्रभू श्रीरामांची आरती करायची आहे. सुख समृद्धी संपत्ती वाढीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल तसेच माता जानकी लक्ष्मीचा फोटो असेल तर त्यांची सुद्धा तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. तसेच उद्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही या पद्धतीने स्नान करून पूजा, उपाय आणि सर्व सेवा केल्या तर त्याचं तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, दोष, नकारात्मकता ही निघून जाते आणि दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून सर्वांनी उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.